सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर पुढे ढकलत ढकलत इथपर्यंत आणल्या. आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे. निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो, स्वायत्त संस्था आहे ती. ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताचं नाही. आम्हाला सगळ्यांना आठवतो तो शेषनचा काळ, त्या सत्ताधारी सुद्धा घाबरत होते असा शेषन यांचा निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता. आता उलटी परिस्थिती आहे. ही दुर्दैवानं खरी आहेच स्थिती, पण यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार, म्हणजे सरकारी खर्चानं राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे. खर्च सरकारी, शासन आपल्या दारी, सगळ्यांना आणायचं. विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत, आमच्या आशा भगिनी आहेत, भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता का गावचं काम सोडून हे मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आणि त्यांचे खूप हाल होत आहेत, नागरिकांचे हाल होतात, बळजबरीना उपस्थित ठेवलं जातं. हे तर पाहतो आहे खरं म्हणजे ही म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतोय की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ आहे, हे बिलकुल त्यांना आवडणार नाही.